स्वामी समर्थांच्या जीवन प्रवासाचा, आध्यात्मिक कार्याचा आणि भक्तांवर स्वामी चरित्र प्रस्तावना. स्वामी चरित्र हा ग्रंथ आदर्श व्यक्तिमत्व असलेल्या स्वामी समर्थांच्या जीवन प्रवासाचा, आध्यात्मिक कार्याचा आणि भक्तांवर केलेल्या कृपा आशीर्वादाचा वेध घेणारा एक पवित्र दस्तावेज आहे. स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील अष्टवधानी व चमत्कारी पुरुष मानले जातात. त्यांच्या जीवनातील अनेक घटनांनी समाज मनाला जागृत केले आहे, अंधश्रद्धा दूर केल्या आहेत आणि भक्तांना आत्मविश्वास, श्रद्धा आणि भक्तीचा नवा मार्ग दिला आहे. या ग्रंथाच्या माध्यमातून स्वामी समर्थांची जीवनगाथा, त्यांच्या शिकवणुकीचे सार व भक्तांवर केलेली कृपा यांचे वर्णन केलेले आहे. स्वामी चरित्र हे केवळ चरित्र नसून ते एक आध्यात्मिक मार्गदर्शक आहे. आजच्या धावपळीच्या युगात माणसाला मानसिक आधाराची व आंतरिक शक्तीची आणि श्रद्धेची गरज असते आणि हे सर्व या ग्रंथातून लाभते. स्वामी समर्थांनी दिलेले संदेश: भय नाही, चिंता नाही, मी आहे ना, हे शब्द आजही लाखो भक्तांच्या मनात आश्वासक ठरतात. त्यामुळे या चरित्राचा अभ्यास करणं हे प्रत्येक भक्तांसाठी एक तपच आहे. श्री स्वामी समर्थ.
अध्याय पहिला. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जय जी भक्तपालका, जय जय जी कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका, अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. जय जय जी गरुडवाहना, जय जय जी कमललोचना, जय जय जी पतित पावना, रमा रमणा विश्वेशा. मेघवर्णा कार्यशांत, मस्तक किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदाकड्या समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे काही जे कोटी सूर्याचे ते हरी, हेममय भूषणे साजरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनाचे भूषण, चेती प्रेमेळ भक्तीची तृण, उदरी त्रिवेळी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी, नाभी कमल सुंदरती, जेथे विधात्याची उत्पत्ती, ती चराचरी जन्मदाती, मूळ जननी ते शिके. जानूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणी विराजती, करकमलाची आकृती, रक्त पंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वाद्या सर्व्यकर, गदापद्य शंखचक्र, चार हस्ती आहुती. कासे कसिला पितांबर, विद्युलते सम तेज अपार, कर्दळी संवापरी सुंदर, उभय जंगा दिसताती.
जेथे भक्तजन सुखावती, ज्याचे दर्शने पतित तरती, ज्याचे अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य, ज्याते कमलाकरे तुरित संध्या रागे समान रक्त तळवे योगे चिन्हे मंडित वर्णित वेद शिनिरे. चौदा विद्या चौसष्ट कला जो ज्याते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर लिहून शकले महिमावर, तेथे पामर्मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता ग्रंथा नमुतया. सहा त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरसधर अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्याचा सागर चौसष्ट कलांचे माहेर रिद्धी सिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू. मंगल कार्याकरिता स्मरण विघ्ने जाती निरसन भजता होई दिव्य ज्ञान वेदांत सरकडे पा. सकल कार्यारंभी जाना करीतो ज्याच्या नामस्मरण त्याचे वरप्रसादे नाना ग्रंथरचना करती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो निर्विघ्नपणे होवो. जिचा वरप्रसाद मिळता मूळ पंडितो होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमैली. मूळमती ती अज्ञान काव्यिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानच्छेदक तो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादायक गुरुवर्य. ज्याची या कृपे करून सच्चिच्छा लादे दिव्य ज्ञान तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चय. तेवी असता मातर पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची असा नमस्कार वारवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ ती पुरवणार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले प्रसन्न वेदना ते सोशिले कौतुके करुणी वाढवले रक्षेले आजवरी. जननी जनका समान अनन्य देवता हे कोण वारवार साष्टांग नमन चरणी दयांच्या करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमिला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत कर्णी कुंडले तेज अमित विद्युलते समान. कामधेनू असुनी जवळी हाती धरली असे झोळी जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वस्ती समीपरात ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगी जात जो त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र वैभव विन झाले अपार दारिद्र्य दुःख भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिकन मानती वेदवचने दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्याकला असता लगी गेल्या सकला एक भोगेच्छा बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार अवतार प्रत्यक्ष जोका त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुडी कोण वर्णाश्रम धर्ममुडी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरवले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडणी आपला विख्यात महिमा जनी गावे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर परी आत्मसार्थक करावया साचार. मी न तेथे झालो किंवा अफाट गगना समान अगाध आपले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपिलिक म्हणे गिरीसी उचलीन घालीन काखेसी किंवा खांदे तो सूर्यसी लोपविन म्हणे स्वतेजे.
तैसी असे माझी आड बाळ जाणूनी लढीवाड पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकुनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद करून गुणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुणे आर्यजन समस्त संतोष होतील निश्चय. ऐसी ऐकून अभयवाणी संतोष झाला माझ्या मनी. यशस्वी होऊन लेखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती हो. आता नमो साधू वृंद जासी नाही भेदाभेद ते स्वात्मा सुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ज्याची काव्ये सर्व सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुक्तावसंत नमले कवी कलिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते डोलवते मान तयाचे चरण नमिले ईश चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणी. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुणी आपण हृदय राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले. महापंडिता आणि चतुर ऐसा श्रोतू समाज थोर मतिमंद मी त्याच्या समोर आपले कवित्व केव्हा आणि परी थोराचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदिर आदर करीतो त्यांचा. संस्कृताचा नसे गंध मराठी न ये शुद्ध नाही पडलो शास्त्रसंध कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी ते कडे न पाहावे न पाहता जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीत असे. स्वामींची या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महाधितुनी पाही अपोल मुक्ता फळे भेटली काही द्यावे मान सुज्ञाही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तरणे तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार मोत्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा टाकून बुद्धांजली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पाचा सुवास तृप्त करील आपले मानस हा सुगंध नावडे जयास तोची अपूर्ण अभागी. आता असो हे बोल पुढे कथा बहु अमोल वदिता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे केसा सहस्त्रकर दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. येती राजपद कल्लार विष्णू कवी होऊनी भ्रमर ज्ञान मधुस्तव साचार रुंची तेथे घाली असे घालीत असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ आदरे भक्त परिसोत प्रथम अध्याय कोढा. श्री स्वामी चरणार्पण नमस्तु. श्रीमस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.
अध्याय दुसरा. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे बसती होय त्याची मनोरथ पूर्ती तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले अगणित पापी तारिले कर्दळीवनी गुप्त झाले गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकात दहा कारणे भाग पडले प्रगट होणे धुंडली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य.
स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिज विषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले. त्यांचे शंका प्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, कुठला तेथे पत्रिकावाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी दोघासी बसोनी दोहवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठोनी. स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथम प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिले अपूर्व. बांगलादेश समग्न आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्न. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती. तिये ती महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळी पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वच्छेने तेथे राहिलो. तदंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त गेले उठून उभयंता. ऐकून या ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठून उभयंता. द्वादश वर्ष मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आली या क्वचित गलिच्छ जागी वसती. कोणी काही आम आमोनी देती तेची महाराज भक्षती. क्षणिक राहुनी मागती अरण्यात जाती उठुनी. वेडा बुवा तया प्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणूनी अंतरकुण स्वामींसी मानती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रह यतिवर्या. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा एकता पावन श्रोता वक्त. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वर्थ. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करुणी श्रवणदारण प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. आनंद भक्त परिसोत्त द्वितीयाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.
अध्याय तीन. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य या ते या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्याचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती, काही वर्ष करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करिता आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्न ग्रंथ प्रसरे उदिसम. सेवे घेऊनी स्वामीसी तोड जाती अक्कलकोटासी, अधर्मा मार्गावरुनी तोडासी मागे परतणे भाग पडे. तोड आज्ञापिले सेविका जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामीसी सोडू नका येथेच मुक्काम करावा. तोड गेली या परतुनी स्वामी चालले उठुनी, बहुत वर्जिले सेविकांनी परिनच मानिली त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले, ग्रामद्वारी बैसले येथी राज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाच्या ग्रहापती, स्वामीसी जाणून ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदयले येथी राजगृहासी आले, जैसी कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी, आली स्वामी राजभेटी परम भाग्यतयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्य स्थान, सुरवराजे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती, निराहार किती राहती मौन धरती किती एक. एक चरणी उभे राहून सदा विलोकती गगन, एक गिरी गौरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडुनी, एक करीती कीर्तन एक मांडती पूजन, एक करीती होम हवन एक षटकर्मे आचरती. एका लोका उपदेशती एक भजनामाजी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती एक बाधिती देवालये. परिजयाचे चरण दुर्लभ सदक्ती वाचून, केली असी नाना साधन भावाविन सर्व व्यर्थ. योग यागाधिक काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाथे. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. ते पासून तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्ष असुनी कार्यभारी परमज्ञानी असतीचे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी आले तयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदयले. ते पासून जगात तया नगराचे नाव गाजत, अप्रसिद्धीने प्रख्यात किती एक झाले. चोळप्पाचे ग्रहापती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दावती गावात बात पसरली. आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाचे चित्ती, म्हणून या स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकामजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत, की आपल्या नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शन जाती नरनारी, अस्ति केवळ अवतारी लीला ज्याची विचित्र.
वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलले काय वाणी, गावात येती येऊनी फार दिवस झाले. परी आम्ही श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तेची येती मूर्ती पुढे ठेव ठेली. सकल सभा चकित झाली मती गांगुली रायाची. सिंहासना खाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सदगित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुणी आसनावरी वैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पडुनी गेली दुरी चरणी भक्ती जडले ते. सकळ सभा आनंदली समस्त पावले वंदिली. षोडोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण. तयांच्या पादिका शिरी धरुण विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरणार्पण नमस्तु. श्रीस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.